नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, कांदा आणि टोमॅटो पिकाच्या बाजारातील घडामोडींची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावात आजही क्विंटल मागे 50 रुपयांची नरमाई दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव आज 4300 ते 4350 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 3900 ते 3100 रुपयांच्या दरम्यान होता. सरकारच्या हमीभावानं खरेदीची गती खूपच धीमी आहे, यामुळे खुल्या बाजाराला याचा आधार मिळत नाहीये. आंतरराष्ट्रीय बाजारातील भावही आज कमी झाले होते. वायद्यांमध्ये सोयाबीन $9.52 प्रति बुशेल्सवर होते. सोयाबीन बाजारावरील दबाव कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाला सध्या बाजारात 6900 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी असल्यानं देशात आयात वाढते, तर दैनंदिन कापसाची आवकही शिगेला पोहोचली आहे. या घडामोडींचा दबाव कापूस बाजारावर येतोय. तर CCIनं आतापर्यंत देशात 34 लाख गाठींची खरेदी केली आहे. मात्र पुढे कापसाला उठाव कमी असल्याची चर्चा आहे. बाजारातील ही स्थिती आणखीन काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता तुरीच्या बाजारात नेमकं काय घडतंय ते बघूयात. नव्या तुरीची देशातील काही बाजारांमध्ये आवक सुरू झाली. सध्या नव्या तुरीची आवक खूपच कमी आहे. आवकेचा दबाव वाढण्यासाठी किमान एक महिना लागेल, परंतु नवा माल बाजारात येण्याच्या सेंटिमेंटमुळे दरात नरमाई दिसून आली आहे. देशातील बाजारात सध्या तुरीला 7500 ते 8000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीला उठाव चांगला आहे, तर बाजारातील सध्याची आवक कमीच आहे. परंतु पुढील काही आठवड्यानंतर तुरीची आवक वाढण्याचा अंदाज आहे आणि याचा परिणाम बाजारात दिसून येतोय. ही परिस्थिती आणखीन काही आठवडे कायम राहू शकेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढते, तर टोमॅटोला उठावही चांगला आहे. मात्र आवक वाढत असल्यानं टोमॅटोच्या भावावर काही प्रमाणात दबाव वाढतोय. टोमॅटोचे भाव मागील 3 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 500 ते 800 रुपयांनी कमी झाले. टोमॅटोला बाजारात सध्या 1700 ते 2400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आता देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमध्ये कांद्याचे भाव घसरले आहेत. कांद्याचे भाव मागील 2 आठवड्यांमध्येच क्विंटल मागे जवळपास 2000 रुपयांपर्यंत कमी झाले. बाजारात सध्या कांद्याची आवक वाढते. खरीप कांद्याची काढणी जोमानं सुरू आहे. मात्र निर्यातीवर 20% शुल्क असल्यानं अडथळे निर्माण होत आहेत. याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. कांद्याला सरासरी 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांदा आवकेतील वाढ कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.